पटकन गाडी करक झालं कर काय अरे इकडे तुझ्या गावाला यायचं म्हणलं तुझ्या ही गाडी पंपचर हो काय हो पहिलेच गाडी नीट करायची ना मग बघायचं करायची रोड आहे का चांगला रोड चांगलाच गाडी नाही चांगली गाडी नवीच गाडी काय जुनी व्हायचा वा एक तर सुट्ट्या कमी असतात सगळ्या सुट्ट्या इकडे गावाला गा घालवायच्या का मग तिथं काय करायचं शहरात काय करायचं म्हणजे सुट्ट्या असल्या तर माणूस हिंड नाही इकडे आणि इकडे यायचं मला नाही सारखीच बॉम्बे हे चाक पंक्चर झालं मागच्या मागच झालत आणि त्याच्या आधी एकदा आलो चाकच गोलून पडलं होतं मी काय आता गाडी ढकलू शकत नाही तुझ्या भावाला बोलून घे त्याची गाडी आपण घेऊन जाऊ ते पंक्चर काढून ही गाडी घेऊन ये तू गेला मला बाकीचं काय माहित नाही मी गाडी ढकलू शकत नाही ढकलू शकत मी ढकलू लागते बाबा चला नको तू घेऊन चल मग मागून कोण कोणवळ आहेत का

डावललं मग आता शेतकरी बघा हे पाणी बघा बर शेतात पाणी कस गेलंय तळ आहे तळ शेत नाही ती ते तळ आहे नोकरीवाड्यांचा थोडं तस असत पाऊस येऊ ना येऊ पीक येऊ ना येऊ आमचं पेमेंट चालू असत अस का हा किती पेमेंट तुम्हाला किती पॅकेज ओ... आहे हो पॅकेज तीन लाख तीन लाख रुपये पॅकेज पंचवीस हजार रुपये महिना झाला बारा महिन्याचे कन्सिडर केलं तर तुला आमचा टर्न ओव्हर माहितीये का अरे वीस लाखाचं डाळीमच झालंय माझं ती फक्त दोन एकरात आणि वर्षात असे चौदा महिन्यात आम्ही दोन पिकं घेतो एक महिना सोडतो मध्ये सहा महिन्याला डाळिंब येतो तुला माहिती फक्त शेतकरी म्हणून आणि जरी असं असतं नाही ही आज हिनी माझ्या एवढी सुंदर बायको केली नसते मी नशीब लागतं त्याला तुमचं बरं आहे हो कसं कसं जाऊ कसं वागवते हो तुम्हाला आपलं असंच हा मी काय दिवसभर घरी नसतो काम हो जातो कामावर हो जातो ना माघारी आलं की मग आपलं हाय असत रोजचं रुटीन चालू आजकाल कोणी फक्त ग्रह केलाय पुण्यात जायचं नोकरीवाला पाहिजे मग ते रूम किचन मध्ये असं कोंडलेला असा ना दिवसभर त्यासाठीच दिवस नोकरी करावं लागते दुसरं काय सांगा बरं तुम्ही नाही हे तुमचं झालं मुलाचं झालं काय काय नोकरी सोडून येऊन गावाकडे येतात का शेती करायला लागतात परत बरं दोन्ही बाजूने असलं तर वेगळं स्वतः नोकरीला असले तर तसं बी नाही घरात पाहिजे तिथं त्यांना सासू सासरे नको घरातले नको फक्त नवरा आणि तो दिवसभर टीव्ही बघायला टी वगैरे नोकरी पाहिजे का तेच मला कळत नाही नोकरीसाठी नोकरदार पाहिजे त्यांना तुम्हाला शेती आहे का शेती आहे ना गावाकड शेती असून मग तुम्हाला नोकरी दोन्ही पाहिजे आट्या आता दोन्ही पाहिजे शेती आहे शेती पडी गई फक्त एवढंच की बाबा पूर कुठेतरी नोकरीला पाहिजे त्यासाठी चांगलं मोलाच चा, घरच तसंच ठेवायचं नोकरी जर नोकरीला नसतं तर लग्न झालं नसतं त्यामुळे नोकरी गावात पंक्चर काढून यायचं इथं आता ढकल जाणार आता काय करत भरली ढकलू डकलो गाडी आता मला इथं माहित नाही नेमकं पंक्चर दुकान कुठे आता काय जवळच आले घर घर जवळ आले चाक काढून गावात चला कारण की फोन तुझ्या बापाला नाही तर बावाला कवर टाकलो ही ना, गाडी नाही मी नाही टाकल मला तुझी तू ढकल असं काय करताय तुम्ही चांगलं होतं किती पोरग हा मग शेतकरी होता ना शेतकरी असलं म्हणून काय झालं कोण शेतात काम करीन मला काही येत नाही शेतात काम करता मू त्याच्या आपल्या नोकरी गेला तर आपल्याला तीच करायचंय चल निम्मी ढकल तू निम्मी मी ढकलितो चला